हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण चिकन मसाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, कांदा टाकून धुवून घेतलेला आहे. पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता कांदा टाकून घेते आणि तो चांगला फ्राय करून घेते. कांदा थोडा फ्राय झाला, त्याच्यामध्ये आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आता चांगलं परतून घेते पेस्ट पण. आता थोडीशी हळद टाकू. हळद चांगली परतून झाली. आता मग त्याच्यामध्ये चिकन टाकून घेते आणि चांगलं फिरवून घेते. चांगलं फिरवून घेते आता. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि परत चांगलं फिरवून घेते. चिकन चांगलं फिरून आता याला हे पाणी आटेपर्यंत अंगचं असंच ठेवून देऊ गॅसवर. तोपर्यंत आता मसाला भाजून घेऊ. तवा गरम करायला ठेवला होता, आता त्याच्यावर धने भाजून घेते. आबडधोबड धने भाजायचे, जास्त काळे पण नाही करायचे.
आता खोबरे भाजून घेणार आहे. खोबरं आपलं पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. तेल टाकते थोडंसं. तेलामुळं खोबरं पटकन भाजतं. खोबरं चांगलं भाजून झालं होतं, ते मी काढून घेतलं आहे, बघू शकता. आता आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊ. हरभऱ्याची डाळ पण चांगली खरपूस भाजून घेतली बघा. आता कांदा भाजून घेते. तेल टाकून भाजते म्हणजे लवकर भाजतो तो कांदा. तो पण कांदा खरपूस भाजून घ्यायचा आहे बघा. चांगला खरपूस भाजलाय कांदा. आता काढून घेते. आता लाल मिरची भाजून घेते. लाल मिरचीला पण खरपूस भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. चांगली मिरची भाजून झाली आता आपली खरपूस. आता तिला पण काढून घेते. म्हणजे आता जो मसाला भाजलेला आहे आपण तो तव्यावरच टाकून घेणार आहे. म्हणजे राहिलेलं तव्याचं तेल आणि मसाला सर्व एकत्र फिरून निघतो. थोडासा फिरून घेते चांगला. आता काढून घे. मसाला भाजून आता तयार आहे. तो थंड करायला ठेवते थोडा वेळ. मसाला थंड झाला होता, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे बघा. आता आपण चिकन बघू. चिकनचं पाणी आटलं होतं अंगचं आणि गरम पाणी टाकून परत शिजून घेतलेलं आहे मी. आता आपण भाजी बनवू. कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकले. आता जो मसाला आपण बनवून घेतला होता वाटण, ते तेलामध्ये टाकून घेते.
तेलात चांगलं मिक्स करायचा मसाला आणि अगदी थोडीशी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, जास्त नाही टाकणार आहे, थोडीच टाकली आणि गरम मसाला टाकला. हा चिकन मसाला, चिकन मसाला थोडा जास्त टाकणार आहे, चव छान येते भाजीला. चांगलं फिरून घ्यायचं. मसाला थोडा होता मिक्सरच्या भांड्यात पाणी थोडंसं टाकून फिरून ते टाकून घेते मसाला मी. मसाला चांगला फिरून घेतला आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून एक थोडंसं तेल सुटेपर्यंत त्याला झाकून ठेवलं होतं. बघा तेल सुटलं आहे छान, मसाला छान झाला आहे आपला. तर त्यामध्ये चिकन टाकून घेते. आपण रस्सा बनवणार नाही आहे, चिकन मसालाच बनवणार आहे. चांगलं फिरून घ्यायचं. झाकण ठेवून थोडा वेळ काहीतरी होऊ देते. म्हणजे चिकनच्या पीसला मसाला चांगला लागतो, चव उतरते त्याच्यात. आता बघू आपण, बघा परत थोडासा चिकन मसाला टाकला आहे मी आणि कोथिंबीर कट करून घेतली होती बारीक, ती टाकली. परत मिक्स करून घेते.
बघा किती छान भाजी दिसते. आपलं चिकन मसाला भाजी बनवून तयार आहे, बघू शकता. चिकन मसाला रेसिपी आवडली तर नक्कीच करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.